नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. आज जे उदाहरण आपण बघणार आहोत पास आणि नापासाचे उदाहरण. म्हणजे काही विद्यार्थी पास, काही विद्यार्थी नापास या प्रकारचे उदाहरणं प्रत्येक परीक्षेला आतापर्यंत विचारलेले आहेत. आज मी तो घटक पूर्ण संपवणार आहे. सगळ्यात पहिले त्यामध्ये मी पहिले चार उदाहरणं जे ते एका टाईपचे आहेत आणि पुढचे चार उदाहरणं दुसऱ्या टाईपचे आहेत. त्याच्यामध्येही सब टाईप आहेत, पण त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. चालायचं मग डायरेक्ट प्रश्नांकडे. चलिए बघा, पहिला प्रश्न तुमच्या समोर काय वाचा. एका परीक्षेत विद्यार्थ्याला उत्तीर्ण होण्यासाठी चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत, बरोबर. एकदा डिटेलमध्ये समजून घ्या, त्यानंतर मी तुम्हाला शॉर्टकट देणारच आहे. सगळ्यात पहिले मला सांगा, समजा ती परीक्षा या बाजूला लिहितो मी, एक्स गुणांची. किती गुणांची आहे? एक्स गुणांची. म्हणजे ती परीक्षा टोटल मार्क किती त्याचे? एक्स मार्क आहेत. मग उत्तीर्ण होण्यासाठी किती गुण आवश्यक आहेत? चाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. म्हणजे त्याचा अर्थ एक्सचे चाळीस टक्के मार्क मिळाले तर मुलगा पास होणार आहे. ही त्याची पासिंग क्रायटेरिया आहे. मग त्यांचं म्हणणं आहे त्या विद्यार्थ्याला तीस मार्क मिळाले आणि तरी पण तो नापास झाला, तरी पण तो काय झाला? नापास झाला. आता मला सांगा, परीक्षेमध्ये समजा पासिंगचे मार्क आहे एक्सचे चाळीस टक्के, बरोबर. परीक्षेमध्ये एक घटक फिक्स असतो, एक टॉपरवाला म्हणजे आउट ऑफ मार्कवाला आणि एक पासिंगवाला, बरोबर. जर मी म्हटलं परीक्षेमध्ये कोणत्याही परीक्षेत पासिंग मार्क फिक्स असतात, जसं शंभर मार्काचा पेपर होता जुना तर त्याला पासिंग मार्क किती होतात? पस्तीस होतात. तर मी इथं काय केलं, एक्सची एक्स गुणाची परीक्षा होती त्याच्यातले चाळीस टक्के म्हणजे ही झाली पासिंग क्रायटेरिया. बरोबरचं चिन्ह का बर? कारण सर डाव्या बाजूला तुम्ही पासिंगचे मार्क लिहिलेत, बरोबर. तर ते कुणासोबत आहेत सारखे? काल त्याला किती मार्क मिळाले? तीस. चला तीस मार्क मिळाले त्या पोराला, बरोबर. आणि तीस मार्क मिळून पण तीस मार्कांनी तो नापास झाला ना, पण आपल्याला त्याला पास करायचं. का बर? मी डावी बाजू कशी मांडली? डावी बाजू म्हणजे पासिंगचे मार्क आहे ते या तीस मार्काच्या, आणि जे तीस मार्कांनी तो नापास झाला त्याला पास करायचं, त्याला तीस मार्क अजून देऊन टाकले. मग आता हे समीकरण मॅच झालं. डावे एक्सचे चाळीस टक्के म्हणजे तीस अधिक तीस असं हे मॅचिंग झाले. क्लिअर? याला सोडवायचं. मग एक्स चाचीचे म्हणजे गुणिले चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागिले शंभर बरोबर तीस आणि तीस किती झालेत? साठ. क्लिअर? मग आता काय करायचंय, हे साठ आहेत हे शंभर आहेत, शंभरने तिकडं काय करायचंय? गुणाकार करायचा आहे. म्हणजे एक्स बरोबर साठ गुणिले शंभर पोटात रेष खाली चाळीस. बघा तिकडे गुणिले शंभर आणि वरचे चाळीस खाली आले. क्लिअर? आता याला सोडवायचं कसं बघा, वीस दुना चाळीस, वीस त्रिक साठ, हे खाली दोन आहेत तिकडे शंभर आहेत, बे एक बे, बे पन्नास शंभर, बरोबर. मग काय येतंय उत्तर? एक्स बरोबर तीन गुणिले पन्नास. मग तीन गुणिले पन्नास म्हणजेच एक्स बरोबर किती? दीडशे. तर तो पेपर किती गुणांचा होता? दीडशे गुणांचा होता. हे त्याचं उत्तर आहे. माहिती आहे तुम्ही कशाची वाट बघताय, पण डिटेल मेथड कधी लिहून घेत चला, याला रजिस्टरवरती उतरवा जशाला तसं. आणि आता मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. शॉर्टकट काय माहिती आहे? ताणच घ्यायचा नाही, सरळ हे तीस मार्क आणि हे तीस मार्क दिसताय, त्यांची बेरीज करा. किती झाली? साठ. या बाजूला लिहितो शॉर्टकट. चला, त्यांची बेरीज झाली साठ, करेक्ट आहे. मग साठाला काय करायचं? शंभर न गुणायचं आणि किती टक्के दे? चाळीस, त्यांना भागायचं. खतम झालं, उत्तर आलं. उत्तर आलं कसं सर? वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, बे एक बे, बे पन्नास शंभर आणि तीन गुणिले पन्नास येणार उत्तर किती? दीडशे. म्हणजेच पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. समजते? Yes or no? Yes. Screenshot काढून घ्यायचा आहे आठवणीनं. चला काढलाय, चालायचं मग पुढे. सेकंड एक्झाम्पल बघायचं नक्की. चला आता सेकंड एक्झाम्पल डिटेल मेथड नाही करायचे, आता डायरेक्ट शॉर्टकट वापरायचा आहे. चला, कारण डिटेल मेथड ऑलरेडी तुम्ही लिहून घेतली आहे, त्यामुळे तुम्ही तिनं सोडवू शकता. चाळीस गुण आणि हे दोनशे गुण. चला बेरीज करा, दोनशे प्लस चाळीस किती झाले? दोनशे चाळीस, बरोबर. मग दोनशे चाळीसला शंभरने गुणा आणि पोटात रेष किती टक्के आहेत? चाळीस, चाळीसने भागा, बरोबर. चला झिरो गेला झिरो गेला, चार एक चार, चार सख चोवीस, मग सहा गुणिले शंभर, सहाला शंभर न गुणा, येणार उत्तर किती? सहाशे. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. समजतंय? कोणाला काही डाऊट आहे? नाही. चालायचंय पुढे. Yes or no? Yes. चलो आता नेक्स्ट एक्झाम्पल. मी तुम्हाला काय म्हणलं, पहिले चार उदाहरणं एका टाईपचे आहेत, आता नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये म्हणजे हा सब टाईप आहे, आता याच्या पुढे वेगळा टाईप आहे थोडा. बघा काय दिलंय, एका परीक्षेत अशोकला एका परीक्षेत अशोकला वीस टक्के गुण मिळाले, परंतु तो पन्नास गुण कमी पडल्यामुळे नापास झाला. परत तोच फंडा, परीक्षा किती गुणांची?
एक्स गुणाची. क्लिअर? एक्स गुणांची परीक्षा. मग आता त्याच्यापैकी वीस टक्के म्हणजे एक्सचे वीस टक्के अशोकला मिळाले, एक्सचे वीस टक्के आणि कुणाला मिळाले ते? अशोकला. हां, पुढं दुसऱ्या विद्यार्थ्याला त्याच परीक्षेत चाळीस टक्के गुण मिळाले. दुसरा विद्यार्थी एक्सचे चाळीस टक्के, दुसरा विद्यार्थी. ओके, मग आता काय म्हणणं आहे त्यांचं? परत मी जे मागचं करून दिलं तुम्हाला, बरोबरचं चिन्ह मांडायचं, डाव्या बाजूला पासिंगचे मार्क, उजव्या बाजूला पासिंगचे मार्क. आता फंडा लक्षात घ्या मी काय करतोय. अशोक एक्सचे वीस टक्के मिळाले, दुसरा एक्सचे चाळीस टक्के मिळाले, बरोबर आहे. अशोक बाबतीत काय घडलं? पन्नास गुण कमी पडल्यामुळे अशोक नापास झाला आणि अशोकला मला पास करायची इच्छा आहे. अशोक आला माझ्याकडे प्रगती पुस्तक घेऊन, सर मला वीस टक्के पडले, मला पास करा. मग मी त्याला विचारलं, अशोक तू किती मार्कांनी नापास झाला? तो म्हणतो मी पन्नास मार्कांनी नापास झालो. चल देऊन टाकले तुला पन्नास मार्क, प्लस पन्नास. झाला का Ashok pass? Yes or no? Yes. मग त्याच्यानंतर दुसरा विद्यार्थी माझ्याकडे आला, तो म्हणे सर मला पण आहे ना आमची कॉम्पिटिशन लागलेली आहे, ते अशोक आणि माझे जे आहेत एकदम सारखेच मार्क पाहिजे, एकही मार्क कमी नको आणि एकही मार्क जास्त नको. मग काय केलं सर, मी त्याला मी त्याला विचारलं बाळा तुला किती टक्के पडले? तो म्हणतो चाळीस टक्के पडले. मग मी म्हटलं तीस मार्क तुला कसे मिळाले? तो म्हणतो सर मला अशोकपेक्षा तीस जास्त मिळाले. मग जास्त मिळाले तर मला बी पासच व्हायचं सर, फक्त पास व्हायचंय बाउंड्रीवर. मग मी काय करन, चल बाबा तुझ्यातले तीस मार्क कमी करतो, बरोबर. मग बरोबर चिन्हाच्या डावीकडे बी पासिंग मार्क आले आणि बरोबर चिन्हाच्या उजवीकडे पण पासिंग मार्क आले, झालं. मग काय करायचं आता, एक्सचे वीस टक्के म्हणजे एक्स गुणिले वीस छेद शंभर प्लस पन्नास बरोबर एक्सचे चाळीस टक्के म्हणजे एक्स गुणिले चाळीस छेद शंभर वजा तीस, बरोबर आहे. मग काय करणार, एक्स वाले तिकडे घेऊन जाऊ. चला या बाजूला करतोय बघा. मग ही जी बाजू आहे एक्स गुणिले चाळीस छेद शंभर, हे कसं होणार बघा, एक्स गुणिले चाळीस छेद शंभर, त्याच्यातून एक्स गुणिले वीस छेद शंभर हे वजा होणार, म्हणजे हे कुठं गेले, तिकडे गेले. मग हे तीस इकडे येणार, म्हणजे तीस प्लस किती, तीस जे आहेत तर इकडे येणार आणि हे प्लस पन्नास, बरोबर आहे. काय होणार मग आता, पन्नास आणि तीस झाले ऐंशी. बरं, काय शिकवलं अपूर्णांकांमध्ये की जर छेद समान असेल तर छेद एकदा लिहायचा, लिहिला. आणि अंशांची वजाबाकी म्हणजे चाळीस एक्स मायनस वीस एक्स बरोबर तीस आणि पन्नास किती, तीस आणि पन्नास किती, ऐंशी. पटतंय? मग काय होणार, हे जे शंभर इकडं गुणाकारात जाणार, मग चाळीस मधून वीस गेला किती उरला वीस, म्हणजे वीस एक्स भागिले शंभर बरोबर ऐंशी. मग हे शंभर इकडं गुणाकारात जाणार म्हणजेच वीस एक्स बरोबर ऐंशी गुणिले शंभर, ऐंशी गुणिले शंभर. मग ऐंशी गुणिले शंभर किती होणार बघा, एक्स बरोबर ऐंशी गुणिले शंभर आणि छेदस्थानी किती वीस. आता वीसने ऐंशीला भाग द्या, वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, आणि आता शंभर आणि चारचा गुणाकार म्हणजेच येणार उत्तर चारशे, येणार उत्तर चारशे. म्हणजे ती परीक्षा किती गुणांची होती, चारशे गुणांची होती. किती गुणांची होती, चारशे गुणांची होती. बरोबर. माहिती मला तुम्ही कशाचा विचार करता, एवढं मोठं परीक्षेत सोडवायचं की काय, ताण घेऊ नका, तुम्हाला खतरनाक शॉर्टकट देणार आहे. शॉर्टकट काय, तोच तिकडे कसं केलं होतं, गुणांची बेरीज केली होती ना मागच्या उदाहरणात, तेच करायचं. मग हे पन्नास मार्क आणि हे तीस मार्क, बघा त्या बाजूला लिहितो मी पेन चेंज करून, हे पन्नास मार्क हे तीस मार्क यांची बेरीज करा, किती येते ऐंशी, किती आली ऐंशी. बरोबर. परत मागे गुणिले शंभर केलं सर, इथंही गुणिले शंभरच करा, फक्त पोटात रेष आणि आठवणीनं टक्क्यांचा फरक घ्यायचा बरं का. ते वीस टक्के होते आणि हे चाळीस टक्के, म्हणजे चाळीस टक्के मायनस वीस टक्के, बरोबर. मग सोडवलं तर काय होणार ते, हे असं होणार बघा, इथं वरती लिहितोय ऐंशी गुणिले शंभर आणि छेदस्थानी चाळीस मधनं वीस गेले वीस, वीस चौक ऐंशी, शंभर चौक चारशे, म्हणजेच येणार उत्तर किती, पर्याय चौथा. पर्याय कितवा, चौथा. परत एकदा पहा काय केलं, या बाजूला लिहितो शॉर्टकट, या बॉक्समध्ये काय केलं, पोटात रेष सर, टक्क्यांचा फरक लिहिला तुम्ही किती, चाळीस टक्क्यातनं वीस टक्के गेले, आणि त्याच्यानंतर मार्कांची बेरीज केली तुम्ही पन्नास प्लस किती तीस, आणि या दोघांना कितीने गुणलं शंभरने, बरोबर. मग काय होणार आहे पहा, ऐंशी छेद वीस गुणिले शंभर, मग वीस एक वीस, वीस चौक ऐंशी, चार गुणिले शंभर, येणार उत्तर किती चारशे, येणार उत्तर चारशे. पर्याय कितवा चौथा, पर्याय कितवा चौथा. कळालं? Yes or no? Yes. Screenshot काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित रजिस्टरवरती मेन्शन करायचंय. चलने का आगे, पुढचं उदाहरण शॉर्टकट न करायचंय. ओके चलिए बघा, एका वार्षिक परीक्षेत राहुलला तीस टक्के मार्क. आत्ता जे शिकवलं तेच, काय पोटात रेष, मार्कांची बेरीज, हे तीस आहेत, त्याच्यानंतर अजून किती आहेत, हे चाळीस आहेत, बरोबर. मग बेरीज करा, तीस प्लस चाळीस, लागलं तरी इथं लिहून देतो तुम्हाला. मार्काची बेरीज, बे म्हणजे बेरीज, भागिले टक्क्याचा फरक आणि गुणिले किती, शंभर. मार्काची बेरीज भागिले टक्क्याचा फरक गुणिले शंभर. मग तीस प्लस चाळीस भागिले टक्क्याचा फरक किती टक्के, तिकडं तीस टक्के, इकडं पन्नास टक्के, मग पन्नास मायनस तीस गुणिले शंभर, बरोबर. मग तीस आणि चाळीस किती, सत्तर. पन्नास मधून तीस गेले वीस गुणिले शंभर, बरोबर. मग वीस न शंभरला भागायचं, वीस एक वीस, वीसा पंच शंभर, मग सत्तर गुणिले पाच, साता पाचा पस्तीस, येणार उत्तर साडेतीनशे. पर्याय कितवा, दुसरा. पर्याय कितवा, दुसरा. समजतंय? Yes or no? Yes. तर हे पहिले चार उदाहरणं दोन वेगवेगळ्या टाईपमध्ये आपण संपवलेले आहेत. आता पुढचे चार उदाहरणं पास नापासाचेच पण वेगळ्या पद्धतीचे आहेत. कसे सोडवायचे तर त्याची कॉलम टेक्निक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कॉलम करायचे आणि उत्तर काढायचं, इतकं सिंपल आहे. चालायचं मग पुढे, चलो. एका वर्गात काय म्हणणं आहे त्यांचं, किती पोरं आहे, शंभर, त्यातील सत्तर टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण आले. नीट बघा कॉलम कसा करायचा, तुम्हाला सांगतो. इथं लिहायचे विषय, इथं म्हणायचं पा, पा म्हणजे पास, इथं म्हणायचं नापास. पास म्हणजे उत्तीर्ण, नापास म्हणजे अनुत्तीर्ण. विषय पहिला कोणता आहे, पहिला विषय गणित, लिहून घ्यायचा गणित. दुसरा विषय कोणता आहे, गणितात इंग्रजी, आणि पुढं काय दोन्ही, बरोबर. चला कॉलम करा कंप्लीट. अशीच मांडणी करायची, तुमचं कधीच चुकणार नाही. माहिती मला याला वेन आकृती आहे, त्याच्यानंतर याला एक संचाचं उदाहरण म्हणजे संच हा टॉपिक होता दहावीला, त्याच्यानुसार पण सोडवता येतं. पण ही एक आयडियल मेथड आहे, ही फॉलो करा आणि बाकी काहीच करू नका. चला मग काय करायचं, गणितात पास किती आहे बाळांनो, सत्तर टक्के, मग पास मध्येच लिहायचं सत्तर टक्के. पुढं इंग्रजीत, इंग्रजीत पहा, इंग्रजीत काय पास साठ टक्के, इंग्रजीच्या तिथं साठ टक्के लिहायचं. त्याच्यानंतर दोन्ही विषयात पहा, इंग्रजीत साठ टक्के तर दोन्ही विषयात उत्तीर्ण आले, तिथं लिहायचं साठ टक्के दोन्ही विषयात.
लिहिलं बरोबर. हा, मग हा कॉलम कंप्लीट केल्यानंतर तुमचं उत्तर येणार आहे, पण उत्तर नेमकं सगळ्यात पहिले कुणाचं येणार आहे याच्यावर प्रश्नचिन्ह असतं. तर मी तुम्हाला विचारतोय या कॉलममध्ये कोणता कॉलम कंप्लीट आहे, पासचा का नापासचा? बाण मारतोय मी पासचा. पासचा कॉलम कंप्लीट आहे, येस ऑर नो? येस. म्हणजे तुमचं जे येणार उत्तर असणार ते एकूण पास. कशाचं असणार? एकूण पास. मग एकूण पास कसं? या दोघांची बेरीज, म्हणजे या बाजूला लिहितो लागलं तर मी एकूण पास, या दोघांची बेरीज सत्तर प्लस साठ, त्याला कंस द्यायचा आणि त्यातनं हे शेवटचं दोन्ही विषयाचं वजा करायचं. इतकं सोपं आहे. मग चला बरं, सत्तर आणि साठ, हा साठ गेला, हा साठ गेला, उरलं किती? सत्तर टक्के. म्हणजे एकूण पासचं उत्तर आलं किती टक्के? सत्तर टक्के. किती टक्के? सत्तर टक्के. मग शेवट काय करायचं माहिती तुम्हाला? शेवट असं इथं शंभर लिहायचं, शंभर टक्क्यातून दोन रेषा काढायच्या, इथं म्हणायचं भाऊ पा, इथं म्हणायचं ना, बरोबर. आता उत्तीर्ण पोरं आले पा, किती आले? सत्तर. मग पाचच्या ठिकाणी लिहायचं सत्तर टक्के. आणि आता मला सांगा शंभरातून सत्तर गेले, उरले किती? ऑटोमॅटिक तीस टक्के नापास झाले. झालं, उत्तर आलं. म्हणजे पास पोरं सत्तर टक्के, नापास पोरं तीस टक्के. आता तुमच्या डोक्यात असेल सर ते तर म्हटलं एका वर्गात शंभर पोरं आहे, मग शंभर मुलं आणि शंभर टक्के काही फरक पडतो का रे? काहीच नाही. म्हणजेच याचा अर्थ किती पोरं? सत्तर पोरं, याचा अर्थ तीस पोरं, कारण शंभर टक्के बरोबर किती? शंभर असतं म्हणून. मग विचारलं काय ते बघा आता, एकूण किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? तर किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? उत्तीर्ण झाले तुमचे सत्तर टक्के, म्हणजेच पर्याय तिसरा, म्हणजेच पर्याय तिसरा. पटतंय? Yes or no? Yes. कुणाला काही डाऊट नाही? करायचं मग पुढे चालायचंय पुढच्या उदाहरणात नक्की. चलिये बघा आता सहा नंबरचं काय म्हणणं आहे, एका परीक्षेत सत्तर टक्के विद्यार्थी मराठीत उत्तीर्ण झाले. परत तेच, चला काय कॉलम, विषय, शॉर्टकट लिहितो आता, पा ना, मराठीचं म, इंग्रजीचं ई आणि दोन्हीचं दो. चलो मराठीत काय पास आहे का? पास आहे का? यस, इथं लिहा सत्तर पास. इंग्रजीत पास आहे का? यस, इथं लिहा चाळीस. आणि दोन, ओके, इंग्रजीत पन्नास आहेत आणि दोन्ही विषयात चाळीस आहेत, काय आहेत उत्तीर्ण?
बरोबर. मग कॉलम कोणाचा कंप्लीट झाला? पासचा. म्हणजे येणार उत्तर सर एकूण पास किती? सत्तर आणि पन्नास यांची बेरीज आणि त्यातनं चाळीस वजा करायचे, बरोबर. मागच्या वेळेस हे साठ आणि इकडं साठ होते आणि कट झाले होते, इथं कट नाही होणार, इथं बेरीज होणार. सात पाच बारा, एकशे वीस मायनस चाळीस, एकशे वीस मधून चाळीस गेले किती? ऐंशी. ऐंशी किती? ऐंशी. म्हणजेच काय की सर शंभर पोर होते, शंभर टक्क्यातनं दोन रेषा, हा पावाला हा नावाला, बर ऐंशी टक्के पोरं काय झाले? पास, म्हणजेच वीस टक्के पोरं काय झाले? नापास. मग तुम्हाला पास विचारलं का नापास विचारलं? सर आम्हाला विचारलंय अनुत्तीर्ण म्हणजे नापास पोर होतं, नापास पोरं किती? वीस टक्के, म्हणजे पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. पटतंय? Yes or no? Yes. माहिती आहे तुमच्या डोक्यात काय चाललंय? सर पास आणि नापास लगेच ते कॉलम कम्प्लीटच येतोय, इनकम्प्लीट असेल मग काय करायचं? पुढच्या उदाहरणात तसंच आहे. चला सोडवूया, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. चलो नेक्स्ट. एका परीक्षेत काय म्हणणं आहे? सत्तर टक्के विद्यार्थी. चला परत तेच, सर इथं लिहायचं विषय, विषय, त्याच्यानंतर काय पा ना, पहिला विषय कोणता आहे सांगा? इंग्रजी. दुसरा विषय सांगा गणित. तिसरा विषय सांगा दोन्ही, बरोबर. चला इंग्रजीत किती पास सर? सत्तर टक्के, सत्तर टक्के. त्याच्यानंतर पासष्ट टक्के गणितात, यस सर पासष्ट टक्के. त्याच्यानंतर दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले पंचवीस टक्के. आता नीट बघा, अनुत्तीर्ण, पेन चेंज करतोय मी, अनुत्तीर्ण म्हणजे या इथं आले ते पंचवीस टक्के, करेक्ट. बदल झाला की नाही उदाहरणात? का बरं बदल झाला? कारण या कॉलममध्ये असं झालं की हा जो कॉलम झाला कंप्लीट, हा कुणाचा झाला? कुणाचाच नाही ना, याच्यात धड पूर्ण पास आहे ना धड नापास आहे. मग काय करायचं आपण सर? तर आपण काय करूया, एकूण पासचं उत्तर काढूया. एकूण पास, मग एकूण पासचं काढायचं तर हा बॉक्स रिकामा आहे ना, मग हा बॉक्स कसा भरायचा? तर हे पंचवीस जे आहे शंभरातून पंचवीस काढा, म्हणजे किती? पंच्याहत्तर. किती? पंच्याहत्तर. मग झाला कंप्लीट. कुणाचा झाला? एकूण पाचचा. मग इथं लिहा एकूण पाच बरोबर शंभर, शंभर नाही, एकूण पाच बरोबर जोडीची बेरीज सत्तर प्लस पासष्ट आणि मायनस पंच्याहत्तर, हे पंच्याहत्तर मायनस. क्लिअर? चला बरं, मग सत्तर आणि पासष्टची बेरीज करा, एकशे पस्तीस मायनस पंच्याहत्तर, बरोबर. मग एकशे पस्तीस मधनं पंच्याहत्तर गेले, किती उरलेत बघा, तोंडी करायची वजाबाकी, ते वरचे पंचवीस आणि हे पस्तीस, म्हणजे सर पाचातनं पाच गेला शून्य, तेरातनं सात गेला सहा आणि एकातनं एक गेला शून्य, म्हणजे किती साठ टक्के. किती टक्के? साठ टक्के. बघा ना, हे पंचवीस आणि ते पस्तीस, दोघांची बेरीज किती साठ. मग साठ टक्के आलं कशाचं उत्तर? ए पा. ए पा म्हणजे एकूण पास, एकूण पास. तर मग आता इथं मी लिहितो बघा सर, शंभर टक्क्याचा विषय होता, त्यातनं जे तर साठ टक्के पोरं काय आहेत पास आहेत, आणि मग उरलेले चाळीस टक्के पोरं काय आहेत नापास आहेत, बरोबर. मग आता इथे थोडा मी बदल केलाय. बदल असा केलाय की जर त्यांनी आकडा दिला तीन हजार विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील, बरोबर, उत्तीर्ण झाले असतील. आता उत्तीर्ण आपण आधीच काढले, पासवाले किती साठ टक्के, किती वाले साठ टक्के. मग मी असं म्हणू शकतो का सर साठ टक्के म्हणजे तीन हजार पोरं, साठ टक्के म्हणजे तीन हजार पोरं. तर एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली? एकूण विद्यार्थी किती टक्के असते कायम? शंभर टक्केच ना. हे काय वरती हे किती पोरं आहे एकूण पोरं, म्हणजेच शंभर टक्के बरोबर किती एक्स. मग तिरकस गुणाकार होणार, शंभर गुणिले तीन हजार भागिले साठ, शून्य गेला शून्य गेला, मग सहा एक सहा, सहा पंचतीस, सहा शून्य शून्य म्हणजे शंभर गुणिले पन्नास, तर शंभरला पन्नास न गुणलं तर येणार उत्तर किती हजार? पाच हजार. म्हणजे पाच हजार पोरांनी पेपर दिला होता, येणार उत्तर पर्याय दुसरा. समजते? जर म्हटले असते की एकूण नापास मुलं किती आहे, तर आपण इथं काय ठेवलं असतं, पाच हजारातनं कुठं इथे आकडा, पाच हजारातनं किती गेले असते आपले तीन हजार गेले असते, म्हणजेच उरलेले काय दोन हजार पोरं नापास झाले. Clear? Yes or no? Yes. कुणाला काय डाऊट आहे? नाही. लिहून घ्यायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे, प्रॅक्टिस पण करायची. आणि हो, पुढचं उदाहरण मुद्दामून तुमच्यासाठी सोडून जातोय, ते तुम्हाला आठवणीनं सोडवायचं आहे, उत्तर पण कमेंट करायचं आहे. आणि ज्याचे बेसिक कॅल्क्युलेशन वीक आहे तर तुम्हाला तर माहिती बाळांनो, आरंभ वन पॉईंट ओ हा कोर्स लॉन्च केला आहे. बरं, या कोर्सबद्दल दोन मिनिटं मी सांगतो. आतापर्यंत आपण जेही उदाहरणं सोडवले, कोणतंही उदाहरणं घ्या ना तुम्ही जगातलं, तर ते उदाहरण सोडवण्यासाठी शेवटच्या घटकाला तुम्ही कुठे येतात? कॅल्क्युलेशन. बेरजेवर येतात, वजाबाकीवर येतात, गुणाकारावर येतात, भागाकारावर येतात. म्हणजे मूलभूत क्रिया हा गणिताचा आत्मा हे मी नेहमी सांगत असतो. तर आरंभ वन पॉईंट ओ हा ही बॅच तुम्हाला घ्यायची आहे, याची लिंक जी आहे तर बायोमध्ये आहे. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas, याला आठवणीनं सबस्क्राईब करायचंय, मित्रांपर्यंत शेअर करायचंय आणि हो, हे उदाहरण सोडवायचंय, उत्तर कमेंट करायचंय. खूप खूप धन्यवाद.